एक दाढीवाला तिथं आहे, एक दाढीवाला इथं आहे. आणि ह्या दाढीवाला फाटरू ह्या पाऊस येणार आहे म्हणून सभा कॅन्सल केली यानं. छत्रपती शिवाजी महाराजाच्या नावानं राजकारण करते, याची निष्ठा तरी आहे का छत्रपतीचं नाव घ्याले? सुरत मार्गे गुवाहाटी पैते, गोवा मार्ग वापस येऊन सकाळी शपथविधी घेते. जर पुन्हा आपण अशाच परिस्थितीत राहिलो तर ते उरावर बसल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे जे पक्ष फोडून गेले त्याला आता थोडीशी लाज येऊन राहिली, आता आपलं डिसिजन तर चुकलं नाही.
Nitesh Karale सरांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाची सभा चांगलीच गाजवली. राहुरी येथे शरद पवार गटाची शिवस्वराज्य यात्रा पार पडली. यावेळी कराळे मास्तरांनी तुफान फटकेबाजी करत नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांचा चांगला समाचार घेतला. हा मोदी स्वतःला छप्पन इंचाची छाती बढून घेतो, पण पुण्यात जेव्हा पाऊस पडला तेव्हा या फेकूची टारकन फाटली. या दाढीवाल्यानं देशाचं पार वाटोळं करून सोडलं. जर आपण अशीच गल्लत केली तर हे उरावर बसतील. हा अनपढ साला शेतकऱ्यांना सहा हजार देतो आणि नंतर सोळा हजार काढून घेतो, इतका हा बदमाश आहे, असं म्हणत Nitesh Karale सरांनी जोरदार फटकेबाजी केली. त्यावेळी जनता लोटपोट होऊन हसत होती. पाहुयात Nitesh Karale यांचं तुफान कॉमेडी भाषण.
पण आता सध्या विधानसभेचं इलेक्शन आहे आणि या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये मी पाहून राहिलो, आता महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्राच्या विधानसभेत मागच्या अधिवेशनात सांगितलं होतं का आमचे जे जिल्हा परिषदच्या शाळेतले पोट्टे आहे यायले म्हणे आम्ही नवीन चांगले ड्रेस चांगल्या क्वालिटीचे देणार आहे, आणि ड्रेस दाखवले होते. प्राथमिक शाळेच्या जिल्हा परिषदच्या शाळेच्या पोरायले वर्षाभरात दोन ड्रेस भेटते, एक पंधरा ऑगस्टले आणि एक सव्वीस जानेवारीले. एक दाढीवाला तिथं आहे, एक दाढीवाला इथं आहे. यायले मला प्रश्न विचारायचा आहे, पंधरा ऑगस्ट निघून गेली पण अजूनही पोरायले ड्रेस भेटले नाही. पंधरा ऑगस्टले आपल्या शाळेच्या पोरायनं थिगळे लावलेले थिगळे लावलेले ड्रेस घातले होते. हे ड्रेस एका जळगावच्या बीजेपीच्या माणसाले त्याचे कॉन्ट्रॅक्ट दिले आहे का तूच बनव, म्हणजे एकालेच बंद्या महाराष्ट्राचे ड्रेसचे कॉन्ट्रॅक्ट एकाच माणसाले. पहिले हे प्राथमिक शिक्षण समिती जे गावात राहत होती त्याचे लोक कपडा आणायचे आणि शिवाचे. म्हणजे तुम्ही विचार करा का हे किती पैसे कमावण्याच्या मागं लागलेले आहे. पन्नास खोके एकदम ओके. आता त्याच्यानंतर याच तिघाडी सरकारनं महाराष्ट्राच्या जिल्हा परिषदच्या शाळा ज्याची पटसंख्या वीस आहे तो बंद करण्याचा जी आर काढला होता. महाराष्ट्रातल्या लोकांना तमाम लोकांना विरोध केला म्हणून जी आर मागं घेतला, नाही तर महाराष्ट्रातल्या गोरगरीब कष्टकऱ्याचे पोरं ज्या जिल्हा परिषदच्या शाळेत शिकते त्या शाळा यायनं बंद केल्याशिवाय ठेवल्या नसत्या. इतकं तुफान काम आहे. आता आमच्या इकडं आता मोदीची सभा झाली, काल पुण्यात येणार होते मोदी साहेब. दोन माणसातला फरक पहा. आमच्या इथं आदरणीय पवार साहेब आहे, चौऱ्याऐंशी वर्षाचे तरुण योद्धा, भर पावसात सभा, आणि ह्या दाढीवाला फाटरू ह्या पाऊस येणार आहे म्हणून सभा कॅन्सल केली यानं. मग तुम्ही विचार करा, म्हणजे या वयात पवार साहेब भर पावसात सभा घेते, पाऊस येणार आहे आणि मेट्रोचं काम होऊन त्याचं लोकार्पण करायला तयार नाही. त्याच्यानंतर आता तुम्हाला सरकारने एक योजना चालू केली, पैसे पहा कसे काढते तुमच्याचपासून. या आमच्या आया बहिणी आहे इथं, पंधराशे रुपये चालू केले का नाही तुम्हाला? पंधराशे रुपयात बहिणीचं प्रेम विकत घेता येत नाही, हे लक्षात ठेवा म्हणा. पंधराशे रुपयात बहिणीचं प्रेम विकत घेता येते का? आमच्या आया बहिणीले पंधराशे रुपये देते, शेतकऱ्याले सहा हजार रुपये किसान सन्मान योजनेचे देते मोदी सरकार. पण आमच्या खतावर पाच टक्के जीएसटी आणि फवाऱ्याच्या औषधावर अठरा टक्के जीएसटी आहे. एक लाखाचं औषध जर शेतकऱ्यानं घेतलं तर अठरा हजार रुपये मोदीच्या घशात चालली. म्हणजे सहा हजाराची भीक द्यायची, अठरा हजार खिशातून काढून घ्यायचे. इतके बदमाश लोक सत्तेत बसवले आहे. याले जबाबदार आपणच आहे. पण आता जसं तुम्ही लोकसभेत परिवर्तन केलं तसं येणाऱ्याही निवडणुकीत आपल्याला परिवर्तन घडून आणायचं आहे आणि पुन्हा या मतदारसंघातून प्राजक्त दादाला आमदार आपल्याला करायचा आहे. त्याच्यानंतर मी आता एक सर्वे म्हणजे मी एक अभ्यास केला, मी नेहमीच त्याच्याबाबत चालू राहते माझ्या काही ना काही. आता मनमोहन सिंगाच्या दहा वर्षातला अभ्यास केला आणि ह्या दाढीवाल्याच्या दहा वर्षाचा अभ्यास केला का यानं शेतकऱ्याच्या जे सव्वीस पिकाचे हमीभाव जाहीर केले केंद्र सरकार, यानं दहा वर्षात किती भाव वाढवले. तर तुम्हाला सांगतो, मोदीनं सोयाबीनच्या दहा वर्षात सोयाबीनवर आणि कापसावर यानं का सत्यानाश केला तुम्हाला सांगतो, किती दहा वर्षात किती भाव वाढवले. तर मनमोहन सिंगांच्या काळात सोयाबीनचा सोयाबीनचा भाव होता दोन हजार तीन चारले मनमोहन सिंग आले तेव्हा नऊशे तीस रुपये. सगळे व्हिडिओ टाकलाय मी युट्यूबवर. आणि चौदाले त्याचं पद गेलं तेव्हा भाव होते पंचवीसशे साठ रुपये. म्हणजे दहा वर्षात मनमोहन सिंगांनी सोयाबीनच्या भावात, मनमोहन सिंगाचं सरकार होतं आणि महाराष्ट्राचे कृषी मंत्री होते आदरणीय पवार साहेब, त्यावेळेस एकशे पंच्याहत्तर टक्के भाववाढ झाली, म्हणजे पावणे दोनशे टक्के, दुपटीपेक्षा जास्त. तुम्ही विचार करा, नऊ तिरी सत्तावीस, म्हणजे जवळपास तिप्पट भाववाढ केली सोयाबीनची. आणि ह्या दाढीवाल्यानं पहा का केलं, ठीक आहे, या दाढीवाल्याचा विषय पहा, यानं का केलंय, अरे बा यानं ह्या जेव्हा सत्तेत आला तेव्हा पंचवीसशे साठ रुपये भाव होते आणि आता दोन हजार तेवीस चोवीस ले मागच्या वर्षी चार हजार सहा रुपये सोयाबीनचा हमी भाव होता. ह्या पठ्ठ्यानं फक्त एकोणऐंशी टक्के सोयाबीनच्या भावात वाढ केली दहा वर्षात. तुरीचे भाव वाढले एक वेळा, तुरीची डाय बोलावली इजिप्तवरून, किती बोलावली, औकातल्यासारखी बोलावून घेतली. सोयाबीनचे भाव, तुरीचे भाव चार हजारावर आले, बारा हजारावर, तर कंट्रोलले बत्तीस रुपये किलो विकली भोगदाड पडलेली तुरीची डाय. सार्वजनिक वितरण प्रणाली म्हणजे आपले पोरं शिकले नाही पाहिजे. त्याच्यानंतर एमपीएससी, ग्रामसेवक, तलाठी, पोलीस भरती ह्या परीक्षा एमपीएससी ले द्या असं म्या कितीतरी वेळा म्हणलं, वर्ग तीन वर्ग चारच्या. पण एमपीएससी घ्यायला तयार आहे पण हे द्यायला तयार नाही. यानं प्रायव्हेट संस्था नेमल्या, तिथून काही गल्लोऱ्या खायला भेटत असेल. छत्रपती शिवाजी महाराजाच्या नावानं राजकारण करते, याची निष्ठा तरी आहे का छत्रपतीचं नाव घ्यायले? सुरत मार्गे गुवाहाटी पैते, गोवा मार्ग वापस येऊन सकाळी शपथविधी घेते. अरे घेते ना. आणि मग आम्हाला हे सांगते निष्ठा. छत्रपती शिवाजी महाराजाचं स्वराज्य हे याच राज्यातल्या बारा बलुतेदार अठरा पगड जातीच्या निष्ठेवर अवलंबून होतं. तुमच्यासारखी निष्ठा पन्नास खोक्यात विकत घेऊन खाल्ली नाही. असे महाराष्ट्रातले काही निष्ठावंत लोक अजूनही जिवंत आहे आणि ते तुम्हाला फेरबदल करून दाखवल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही उभा केलेला छत्रपती शिवाजी महाराजाचा पुतळा आठ महिन्यात पडते. तुम्हाला या महाराष्ट्रातली अस्मिता आजही प्रत्येक माणसाच्या मनात जिवंत आहे आणि ती अस्मिता निवडणुकीतून दाखवल्याशिवाय ठेवणार नाही. तुम्ही मार मोठाल्या गोष्टी केल्या होत्या का आम्ही छत्रपती शिवाजी महाराजाचं स्मारक साडेसहाशे कोटी रुपयाचं कुठं उभारू? अरबी समुद्रात उभारू. त्याचे पंचवीस करोड रुपये खर्च झाले पण अजून एकही ईट उभी केली नाही. म्हणून हे लक्षात ठेवा का सध्या काय बदलीचं आहे, आपल्याला बदल घडवणं गरजेचं आहे. जर पुन्हा आपण अशाच परिस्थितीत राहिलो तर ते उरावर बसल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मला एवढंच सांगावं असं वाटते का आपल्या पवार साहेबांनी सगळ्या लोकांना म्हणजे जे पक्ष फोडून गेले त्याला आता थोडीशी लाज येऊन राहिली का आता आपलं डिसिजन तर चुकलं नाही. बीजेपीला असं वाटून राहिलं का आपलं डिसिजन चुकलं बा, आता तोंड दाखवायला जागा नाही जी, प्रत्येक ठिकाणी लोक विचारून राहिले आणि आता त्याच्या सीटाच आल्या नाही तर सीटा वाटपावरून भांडण लागते का का का. पण आता महाविकास आघाडीचं सरकार येणाऱ्या काळात येणार आहे आणि जे लोकसभेचं इलेक्शन झालं त्याच्यात एकशे सत्तर जागांमध्ये आपण दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात आघाडीवर होतो. जे बहुमत तिथं होतं तेच बहुमत कायम राहिलं पाहिजे आणि तुमच्या मतदारसंघात पुन्हा एकदा एक महाविकास आघाडीचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा उमेदवार म्हणून प्राजक्त दादाला निवडून द्यायचा आहे. मी मागून ठीक आहे, मी आवाज देतो, तुम्ही मागून आवाज द्या, रामकृष्ण हरी.
दोन्ही हात वर करा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. मला इथे आमंत्रित केलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.